विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी संसदेसाठी ई व्ही एमच्या सहाय्याने मतदान घेतलं जाणार आहे. हे मतदान कशाप्रकारे करायचं याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देत आहे. हा व्हिडिओ बघून आपण सर्वांनी मतदान करायचं आहे. आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेलं हे ई व्ही एम नावाचं ई व्ही एम सिम्युलेटर नावाचं ॲप आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर आपण त्या ॲपवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन आपल्या मोबाईलवर येते. चार पांढऱ्या पट्ट्या येतात आणि त्यावरती विशेष प्रकारची माहिती असते. यामध्ये सर्वात खालची जी पांढरी पट्टी आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन मोबाईलवर येते. ही स्क्रीन आल्यानंतर या ठिकाणी आपण अगोदर सर्व प्रकारची सेटिंग या ठिकाणी करून घ्यायची आहे. जेवढे उमेदवार ज्या पदासाठी उभे असतील तेवढे उमेदवार या ठिकाणी त्यांची नावं आणि चिन्ह या ठिकाणी सेट केलेली आहे. आता उदाहरणार्थ या ठिकाणी तीन उमेदवार आहेत म्हणून या ठिकाणी आपण तीन हा आकडा सेट केलेला आहे. लँग्वेज हिंदी सेट केलेली आहे. ई व्ही एमची थीम व्हाईट सेट केलेली आहे. E V M version M three select केलेला आहे. विदाऊट पासवर्ड हे आपण अनेबल केलेलं आहे. वोटिंग गॅप आणि रिझल्ट व्ह्यू गॅप हा प्रत्येकी तीन सेकंदाचा ठेवलेला आहे. ही सर्व सेटिंग केल्यानंतर आपण परत रिटर्न यायचं आहे. रिटर्न आल्यानंतर परत चार पांढऱ्या पट्ट्या या ठिकाणी दिसतात. त्यामध्ये नंबर एकची जी पट्टी आहे त्यावरती लिहिलेलं आहे E V M single mobile. त्यावरती आपण हे बघा, ही जी पट्टी आहे तर यावरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस किंवा स्क्रीन या ठिकाणी आपल्याला दिसते. यामध्ये आपल्याला आता जे शिक्षक असतील तर ते आपल्या मोबाईलमध्ये ही सेटिंग अगोदर करून घेणार आहेत. इथे डाव्या बाजूला सी यूचं बटन आहे, ते क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आवाज येतो. त्याच्या अगोदर ही सी यूची आणि बी यूची जोडणी करायची आहे, ते आपण केलेली आहे. आणि किती उमेदवार आहेत, बॅटरी किती पर्सेंट आहे अशा प्रकारची माहिती आणि आता ई व्ही एम मतदानासाठी रेडी आहे असं ते दाखवतं आहे. ही प्रक्रिया झाल्यानंतर म्हणजेच आपण सी यूची पिन बी यूला जोडायची, सी यूचं बटन चालू करायचं. हे बटन चालू केल्यानंतर आपल्याला आता एक महत्त्वाची प्रक्रिया अगोदर या ठिकाणी करून घ्यायची आहे. शिक्षक ते आपल्या मोबाईलवर करून घेतील. यामध्ये जे क्लोज नावाचं जे बटन आहे त्यावरती आपण सुरुवातीला क्लिक करायचं आहे. म्हणजे अगोदर मतदान झालेलं असेल तर ते आपण क्लोज करायचं आहे. सगळी माहिती या ठिकाणी ते दाखवत आहे. पोल क्लोज्ड झालेला आहे. आता दुसरी प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे, ती म्हणजे रिझल्ट नावाचं बटन ते आपल्याला क्लिक करायचं आहे. ते बटन क्लिक केल्यानंतर कोणत्या उमेदवाराला किती मतदान झालेलं आहे हे दाखवतं आहे ते मशीन. बघा, कॅन्डिडेट तीन आहेत असं दाखवत आहे आणि प्रत्येक उमेदवाराला किती मत आहेत, कॅन्डिडेट एकला एक दिलेला आहे, दोनला एक आहे, अगोदरचं मतदान झालेलं आहे, कॅन्डिडेट तीनला एक आहे, प्रत्येकी एक मतदान अगोदर झालेलं आहे. आता हे मतदान झालेलं असल्यामुळं आपल्याला काय करायचं आहे तर तिसरी स्टेप आहे, आपल्याला रिझल्ट बटन दाबल्यानंतर क्लिअर बटन आपल्याला प्रेस करायचं आहे. हे क्लिअर बटन मी या ठिकाणी प्रेस करतोय. झालेलं मतदान आता डिलीट होत आहे, म्हणजे सगळं मशीन रिकामं होतं आहे. बघा, टोटल पोल झिरो म्हणजे डिलीट झालेले आहेत. एक नंबरच्या कॅन्डिडेटला झिरो मतदान आहे, दोनला सुद्धा झिरो आहे, तीनला सुद्धा झिरो दाखवत आहे. म्हणजे आता सगळं मशीन क्लिअर झालेलं आहे. या मशीनमध्ये एकही मतदान आता राहिलेलं नाही. आता जे शिक्षक मोबाईल घेऊन बसलेले असतील ते काय करतील, हे जे बटन आहे या ठिकाणचं बॅलेट नावाचं ते प्रेस करतील. बघा, मी आता प्रेस करतोय. प्रेस केल्यानंतर काय होतंय, इथे हा बिझी लॅम्प लागलेला आहे. इथे मतदान करण्यासाठी हे यंत्र तयार झालेलं आहे आणि आता विद्यार्थी मतदार आपल्या इच्छेप्रमाणे या तीन उमेदवारांपैकी बघा, हे तीन उमेदवार या ठिकाणी दाखवलेले आहेत, त्यांचे चिन्हसुद्धा दाखवलेले आहेत. नंबर एकच्या उमेदवाराचं वडाचं झाड आहे, नंबर दोनच्या उमेदवाराचं कब्बशी आहे, नंबर तीनच्या उमेदवाराचं फॅन आहे. या चिन्हासमोरचे जे हे बटणं आहेत यावरती उमेदवार फक्त एक मत करू शकणार आहेत. आता बघा, मी या ठिकाणी बॅलेट दिल्यानंतर मला कब्बशीच्या चिन्हाला मतदान करायचं असेल तर मी ते या ठिकाणी प्रेस करतोय. बघा, कब्बशीला एक मत झालेलं आहे. आता परत शिक्षक काय करतील, हे जे बॅलेट आहे परत या ठिकाणी बॅलेट देतील आणि परत बॅलेट दिल्यानंतर मला फॅनला मतदान करायचं आहे तर मी फॅनला मतदान करेल. बघा, अशा प्रकारे अत्यंत सोप्या प्रकारची ही प्रक्रिया आहे. कोणीही कोणत्याही प्रकारे गोंधळून जाऊ नये, व्यवस्थित आपण मतदान करायचं आहे आणि आपल्या शाळेसाठी अगदी चांगल्या प्रकारची विद्यार्थी संसद कशी तयार होईल यासाठी चांगले उमेदवार या ई व्ही एमच्या सहाय्याने आपल्याला निवडून द्यायचे आहेत. सर्व उमेदवारांनासुद्धा शुभेच्छा आणि मतदारांनासुद्धा मतदान करण्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.